किरण आपला संघ विजयाच्या दिशेने न्यायचा असेल तर काहीतरी आपल्याला करावं लागेल, परंतु त्यांची पुन्हा एकदा पकड, तर पुन्हा एकदा अनुज आणि उत्कृष्ट खेळाडू. आणि त्यांची हातापाती हातापाती हा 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 आणि त्यांची पकड सुंदर सुंदर. श्लोक गारमेंट संघाचा सार्थक 3 नंबर. आणि चला सावकाश सावकाश, लहान मुलगा आहे, चला या मारला आणि आपला संघ उंच उंच शिखरावर नेऊन ठेवला असा हा खेळाडू जर्सी 3 नंबर संघ एक गडी बाद करून संघाचा खेळाडू. विचारपूर्वक केली आणि 2 गडी बाद आणि ते एक गडी बाद करून असा हुलकावणीचा खेळ आणि एक गडी बाद करून ते सुखरूप इकडून एक.
श्लोक गारमेंट, श्लोक गारमेंट, श्लोक गारमेंट, चिंचमाता की श्लोक गारमेंट.
Toss win Shlok garment.
कोण झाले त्यांचे? दादा घ्या.
महिला गट पुढील संघ गावदेवी आदिवासी वाडी मेंदडी आणि शिवरदेव वडवली या संघाच्या संघनायकांनी आपले खेळाडू गणवेशात तयार ठेवा.
हा संघ हा सामना खेळवला का? हा सामना खेळला का? आपला सामना खेळवला.
हा सामना खेळवल्यानंतर लगेचच आपला सामना खेळवण्यात येईल. गावदेवी आदिवासी मेंदडी कोण आणि शिवरदेव वडवली.
किरण मस्कर, आपण माईकचा ताबा घ्यायचा आहे. किरण मस्कर.
किती पॉइंट? स्कोर बघ जरा.
चला चालू सामना श्लोक गारमेंट खरसई चिंचमाता गणेशनगर आणि चढाईला गेलेले शिवगड आणि एक गडी बाद करून आपल्या तंबू सुखरूप. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा श्लोक गारमेंट संघाचा उत्कृष्ट खेळाडू. पाहूया इकडून तिकडून हुलकावणीचा खेळ.
रमेश वेटकोली, रमेश वेटकोली.
रमेश वेटकोळी आणि रिकाम्या हाती मागे परतले. त्यांना
महेश कांबळे, महेश कांबळे, महेश
महेश कांबले 2 नंबर जर्सी परिधान केलेला महेश कांबले विचारपूर्वक चढाई आणि बोनस प्लस पॉइंट घेऊन आपल्या तंबू सुखरूप. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा श्लोक गारमेंट संघाचा उत्कृष्ट खेळाडू.
कोण आहे बाहेरून कशाला बोलतो? अलाउन्स करे.
बाहेरून बोलायचं नाही, एकानेच बोलायचं.
पंच इथे आहेत.
इथे आमचे पंच एकदम सक्षम आहेत.
नाही नाही,
आणि एक गडी बाद करून आपल्या तंबू सुखरूप.
महेश कांबळे.
पुन्हा एकदा चिंचमाता संघाचा महेश कांबले विचारपूर्वक चढाई महेश कांबले यांची. पाहूया आणि ते एक गडी बाद करून
माली.
या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात असा हुलकावणीचा खेळ आणि एक गडी बाद करून तेही सुखरूप, इकडून एक तिकडून एक. Time off. Anuj Kamble.
Neeraj Kamble. Neeraj Neeraj घे उरका चालू.
बालमित्र खेळाडू
चला 3 नंबर खेळाडूचा विराज, उत्कृष्ट छोट लहान कीर्ती पण याची मूर्ती लय मान, खरंच सुंदर खेळाडू आहे.
नीरज.
त्यांना प्रतिपद अनुज, मला ते आताच आलेत,
ओंकार एक आला.
यांची वाटतं मॅच होती, सगळे येतात एक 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 एक.
अरे जोर आला बोल.
गोवर्धन नारायण.
गोवर्धन नारायण पायर बालमित्र क्रीडा मंडळाचे जुने जाणते खेळाडू कृपया आपण व्यासपीठावर यायचं
जाई.
आणि दुखापत माध्यमात त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा चिंचमाता संघाचा
आहे. यजमान मंडळाने तुमची बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
घरी जा घरी जा घरी जा.
उत्कृष्ट खेळाडू विचारपूर्वक केली आणि 2 गडी बाद करून आपल्या तंबू सुखरूप.
ती इयरफोन ह्याची माहित आहे, इथली पडली तुझ्या बॅग मध्ये आहे, ती घेऊन ये जा पटकन.
चला
कुठं असेल मला नाही माहित.
अरे ती ट्रायपॉड असा
श्लोक गारमेंट ज्यांनी आपला संघ उंच उंच शिखरावर नेऊन ठेवला असा हा श्लोक गारमेंट संघाचा खेळाडू. 3 पॉइंट खेळाडूला लागले आहे, जरा बघा ते खेळाडू. रोहिणी हा सामना संपताच श्री सुवर्ण गणेश दिव्याघर आणि गावदेवी रोहिणी हा सामना संपताच लगेच ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. सुवर्ण गणेश दिव्याघर आणि गावदेवी रोहिणी. चला यापुढे होणारा महिलांचा सामना. चला चिंचमाता गणेशनगर श्लोक गारमेंट खरसई.
विचारपूर्वक केली. नाही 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 रे नाही, आत्ता गेला बाहेर तो. चला 1+2 पॉईंट.
रोहित रोहित
आणि त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा ओमकार खोत, ज्यांचा आताच प्रवेश झालाय. ओमकार खोत. चला या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात ओमकार खोत. पाहूया आपल्या संघासाठी काय करत आहेत ते. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा 3 नंबर जर्सी परिधान केलेला हा उत्कृष्ट मूर्ती, लहान लहान मूर्ती, हा खरा खेळाडू आहे तो. एक गडी बाद करून आपला तंबू सुखरूप. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा अनुज, अनुज कांबळे. विचारपूर्वक केलाय अनुज कांबळे यांची. पाहूया. आणि एक एक येत आहेत. मारला. एक गडी बाद करून आपला तंबू सुखरूप. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा श्लोक गारमेंट संघाचा. चला पुन्हा एकदा चिंचमाता गणेशनगर संघाचा, ज्याने आपला संघ उंच उंच शिखरावर नेऊन ठेवला असा हा खेळाडू. जर्सी 3 नंबर संघ. एक गडी बाद करून त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा अनुज.
माली सर.
विचारपूर्वक केली अनुजची. चला यापुढे सामना महिला संघ सुवर्ण पुन्हा एकदा चिंचमाता संघाचा उत्कृष्ट खेळाडू 3 नंबर जर्सी परिधान केलेला हा ही मूर्ती लहान.
हे वैभव वैभव.
पाहूया. Coach change half time.
गारमेंट खरसई, चिंचमाता गणेशनगर. चला चढाईला आलेले श्लोक गारमेंट संघाचा, श्लोक गारमेंट संघाचा किरण. विचारपूर्वक केली,
चिंचमाता फक्त एकच कोच बाहेर
विचारपूर्वक केली त्यांची. रेडर आउट, शॉक आउट. चला त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा 2 विरुद्ध 1. ते एक गडी बाद करून तंबूत परत. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा अनुज. अरे अनुजची उत्कृष्ट पकड. चला चिंचमाता गणेशनगर संघाचा 3 नंबर जर्सी परिधान केलेला हा उत्कृष्ट खेळाडू, ज्याने आपला संघ उंच उंच शिखरावर नेऊन ठेवला आहे. विचारपूर्वक केली त्यांची आणि रिकाम्या ते मागे परतले. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा किरण. किरण पाहूया किरण आपल्या संघासाठी काय करत आहेत ते. किरण या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात हुतावडीचा खेळ किरण यांच्याकडनं पाहण्यात येत आहे. आणि किरण यांची उत्कृष्ट पकड आणि ते बाद. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा ही छोटी मूर्ती.
हा हा हो हो ओके ओके, काय टेन्शन नाही. आता सामना चालू झाला हो.
यापुढे होणारा महिलांचा सामना श्री सुवर्ण दिवेआगर आणि गावदेवी रोहिणी हा सामना संपताच त्वरित ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. श्री गणेश गणेशनगर, गणेश दिवेआगर आणि गावदेवी रोहिणी.
पुन्हा एकदा थर्ड रेडचं धोक्याची घंटा आणि चिंचमाता गणेश संघाचा हा उत्कृष्ट रेडर. पाहूया काशीनाथ मालजी शितकर, सन्माननीय काशीनाथ मालजी शितकर यांच्याकडून आमच्या मंडळास 200 रुपयाचे देणगी आले. मंडळ त्यांचं स्वतःशा स्वतःशा ऋणी आहे. आणि एक गडी बाद करून आपल्या तंबूत सुखरूप. ऑफिशियल घ्या आणि पाणी मारून घ्या. ऑफिशियल घ्या. लढाईला आलेले आहेत तो ओमकार खोत आपला संघासाठी काय करतात पाहूया. आणि एक डुबकी घेऊन एक पॉईंट मारून आपल्या तंबूत सुखरूप. आणि ओमकारना प्रत्युत्तर पुन्हा एकदा हा छोटी मूर्ती, छोटी मूर्ती. हॅलो हॅलो, इकडून तिकडून उलकामीचा खेळ, परंतु ते रिकामे असते मागे परतले. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा ओमकार खोत. ओमकार ओमकार ओमकारने टाकली आणि बोनस पॉइंट मारून सुखरूपपणे आपल्या तंबूत. पुन्हा एकदा ही छोटी मूर्ती ज्याने आपला संघ उंच उंच शिखरावर नेऊन ठेवला असा छोटीशी मूर्ती. हा एक गडी बाद करून सुखरूपपणे आपल्या तंबूत. चला श्री गणेश सुवर्ण गणेश दिवेआगर आणि गावदेवी रोहिणी महिलांचा सामना. श्री गणेश दिवेआगर आणि गावदेवी रोहिणी आणि त्यांची उत्कृष्ट ताकद. हॅलो, चला
मंडळाला खुशखबर आहे. नारायण पांडुरंग वेटकोळी 101 रुपये देणगी आले, देणगीचा स्वीकार झालाय, मंडळ त्यांचा आभारी आहे.
आणि एक गडी बाद केलाय.
त्याचप्रमाणे भांजी नारायण मोनेसर मंडळाला 101 रुपयाची देणगी आलेली आहे, देणगीचा स्वीकार झालाय, मंडळ खूप खूप आभारी आहे.
हॅलो,
त्याचप्रमाणे लवशेठ म्हात्रे मंडळाला 501 रुपयाची देणगी आलेली आहे, मंडळ खूप खूप आभारी आहे.
चला त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा अनुज अनुज.
धन्यवाद सर.
20-18, 18-20.
त्यांचं नाव दे.
यापुढे होणारा सामना श्री सुवर्ण गणेश दिवेआगर आणि गावदेवी रोहिणी. हा सामना संपताच लगेच ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. श्री सुवर्ण गणेश दिवेआगर आणि गावदेवी रोहिणी. चला
कोण आहे समोरचे?
चला, आणि एक गडी बाद करून चला इकडून तिकडून या कॉर्नर आणि त्यांची उत्कृष्ट पकड. आणि पुन्हा एकदा चिंचमाता गणेशनगर आणि विचारपूर्वक केली चिंचमाता गणेशनगर संघाची. चला, आणि 2 गडी बाद करून 2 + 2 + 2 एकूण 4 पॉइंट. 2 + 2 4 पॉइंट. एकदा ओमकार खोत आपला संघ तडपला गेला आहे, गाडला गेला आहे. आपल्या संघासाठी काय करतोय ओमकार बघूया.
वरचा बंद पडला हो, वरचा बंद पडला परत.
चला, आणि ओमकार खोतची सुंदर अशी पकड, त्या पकडीत ओमकार खोत बाद. आणि त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा चिंचमाता गणेशनगरचा हा उत्कृष्ट खेळाडू ज्याने आपला संघ उंच उंच शिखरावर नेऊन ठेवला असा हा सामना संपला.
रामचंद्र पाटील, रामचंद्र पाटील काताळी सेवा मंडळाचे मडवी कुठे असतील तर त्यांनी व्यासपीठावर यायचे.
शेवटचे 3 मिनिटं
मंडळाने त्यांची बसण्याची व्यवस्था केलेली आहे. रामचंद्र पाटील काताळी सेवा मंडळाचे मडवी.
विचारपूर्वक केली आणि पुन्हा एकदा किरण आपला संघ विजयाच्या दिशेने न्यायचा असेल तर काहीतरी आपल्याला करावं लागेल, परंतु त्यांची पुन्हा एकदा पकड. चिंचमाता संघ खूप जोशात आहे, आपला संघ विजयाच्या दिशेने घेऊन जात आहे. त्यांना पुन्हा एकदा प्रत्युत्तर. चला, यापुढे होणारा महिलांचा सामना श्री सुवर्ण गणेश दिवेआगर आणि गावदेवी रोहिणी. हा सामना संपतात त्वरित ग्राउंडचा ताबा घ्या. आणि एक गडी बाद करून आपल्या संघ तंबूत जायचा का विचार नाही, गेले. Bonus point. आमचे पंच सक्षम आहेत.
चक्र. चला पुन्हा एकदा चिंचमाता गणेश नगरचा हा उत्कृष्ट खेळाडू कृष्ण गणपत भिकू कोत, सन्माननीय श्री गणपत भिकू कोत यांच्याकडून आमच्या मंडळास 101 रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचं शतश शतश ऋणी आहे. विचारपूर्वक केले.
8, 7, 6, 5, 4.
चला त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा अनुज आणि अनुजची सुंदर अशी पकड आणि त्या पकडीत अनुज बाद. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा चिंचमाता गणेश नगर संघाचा हा उत्कृष्ट खेळाडू आणि त्यांची हातापाती हातापाती हा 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 आणि त्यांची पकड सुंदर सुंदर. श्लोक गारमेंट संघ सुंदर. आणि पुन्हा एकदा सार्थक, श्लोक गारमेंट संघाचा सार्थक 3 नंबर. आणि चला सावकाश सावकाश लहान मुलं आहे. चला यापुढे होणारा सामना महिलांचा सामना श्री.